असा हो, साईडला हो यांशू. सर ये. हे घे दीदी तुला. बस. बस आता मग. जास्त नाही खाऊ का? नो नो, नाही नाही नाही. हे घे. कोण कोण लाईव्हला आहेत या सगळ्यांनी लाईव्हला. थांबा. बस झाला आता, संपला. कोण कोण लाईव्हला आहे सगळ्यांनी जॉईन व्हा पटपट. खायचं नाही होते, हट. खायचं नाही होते रे बाळा. लाईक डन करा सगळ्यांनी आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. स्क्रीनला डबल टच करून लाईक डन करा.
पडशील अयांश. लाईक डन करा स्क्रीनला डबल टच करून आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ए ए ए ए, दे इकडे, दे दे, देऊ का दणके? या पटपट, कोण कोण लाईव्हला आहेत सगळ्यांनी जॉईन व्हा. हॅलो, हाय हाय. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक डन करा, स्क्रीनला डबल टच करून लाईक डन करा. स्क्रीनला डबल टच करून लाईक डन करा. स्क्रीनला डबल टच करून लाईक डन करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कुठून आहात? मी ठाण्यावरून आहे. हाय हाय. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जय भीम, जय भीम. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक डन करा. स्क्रीनला डबल टच करून लाईक डन करा. पटपट पटपट लाईक डन करा. हो, पडते रे. हे घे. आला का लाईव्ह? कुठून बोलताय ताई? मी ठाण्यावरून आहे लाईव्हला. पाऊस आहे का? नाही, आता कमी झाला, बंद पडला, बंद झाला. 12 वाजेपर्यंत सुरू होता, आता बंद झाला. लाईक डन करा, पटापट लाईक डन करा. स्क्रीनला डबल टच करून लाईक डन करा. Thank you, like done केल्याबद्दल thank you. स्क्रीनला डबल टच करा आणि लाईक डन करा. ठीक आहे का? हो, तब्येत वगैरे ठीक आहे. हाय ताई, हाय हाय दादा. Like done, thank you. Like केलं. येणार पाऊस ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात. हो, आज आता 2 तास झाले पाऊस थांबला, अजून सुरूच होईल, म्हणजे पाऊस येणं चालूच आहे. आता कमी झाला. हे घे अंश. लाईव्ह कुठून आहे? लाईव्ह ठाण्यावरून आहे. Like done, thank you. Like done. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन आहे मी. अच्छा, नवीन आहात का तुम्ही? तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक डन करा स्क्रीनला डबल टच करून. आमच्याकडे पाऊस पण बंद आहे. अच्छा, आमच्याकडे तर कंटिन्यू 3 दिवस झाले, असं वाटतं पूर्ण मुंबई पाण्यात डुबली. सबस्क्राईब केलं, thank you subscribe केल्याबद्दल. काय म्हणते बाळ? काय नाही, ऊ करत आहे, खेळत आहे, मस्ती करत आहे. फॅन लावू का यशू? कुठून आहात ते पण सांगा.
जालना, अच्छा. पाऊस आहे का तुमच्याकडे? आमच्याकडे तर पाऊस, लाईक डन, thank you. आमच्याकडे तर आज पाऊस बंद आहे. काल दिवसभर कंटिन्यू, रात्रभर, दिवसभर, आज पण चालू होता. सगळ्या शाळांना वगैरे स्कूलला सुट्टी आहे आज. ये, लागलं पायाला तुझ्या? एका आठवड्यापासून सारखा चालू आहे. हो, आमच्याकडे तर कंटिन्यू चालू आहे. एक आठवड्यापासून आता चालूच आहे. Thank you, subscribe केलं, thank you. Ayansh, हे घे. तुला काय देऊ? बस. मी ताई, मी रायगडमधून बोलतोय. तुमच्याकडे जसा पाऊस झालाय तसाच आमच्याकडे पण पाऊस झालाय. हो, रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे, रत्नागिरी ह्या सगळ्या ठिकाणी पाऊसच आहे. 3-4 दिवस झाले कंटिन्यू पाऊस आहे. लाईक डन करा, लाईक डन करा, सगळ्यांनी लाईक डन करा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. बस, जास्त नाही, संपला आता, घे. हो, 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 मी रोज, माझा टाइम फिक्स नाही आहे, पण रोज 3 किंवा 4 वाजता लाईव्हला येत असते मी. हे घे. पाणी नाही आहे अयांशू त्याच्यात. हे घे, पकड. नाही आहे पाणी त्याच्यामध्ये. आपण लाईव्ह रोज येता का? हो, रोजच येत असते मी लाईव्हला. ओके, ओके, चला बाय. सबस्क्राईब करून जा पण. अयांशू.
सबस्क्राईब करण्याचा फायदा काय? आपण छान बोलता ताई. Thank you. पटपट या, लाईक डन करा, स्क्रीनला डबल टच करून चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जॉईन व्हा पटापट सगळ्यांनी. केलं ताई, thank you दादा. तसं नाही करू, दीदी मारते तुला. Bye bye. Thank you, like done, thank you. काय काय करू मी या बॉटलचं? लावून ठेवू का? Hello, hi. Like done करा नवीन असाल चॅनलवर तर. लाईक डन करा, स्क्रीनला डबल टच करा आणि लाईक डन करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कुठून आहात ते पण सांगा. केलंय, thank you. Like done, like done करा पटापट सगळ्यांनी. कैसे हो? ठीक हूँ, आप कैसे हो? तू कुठून? मी ठाण्यावरून आहे, ठाण्यावरून आहे लाईव्हला. अयांश बघ, हे बघ.
सभी ऐ? इकडे इकडे माझ्याकडे आण. घेऊन ये इकडे. अयांश, या पटपट लाईव्हला सगळ्यांनी. कोण कोण लाईव्हला आहे? काय? बघ डॉग छान छान मस्त आहे ना. सगळ्यांनी लाईव्हला जॉईन व्हा, पटापट या. कोण कोण लाईव्हला आहेत? आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि स्क्रीनला डबल टच करून लाईक डन करा. कुठून आहात ते पण सांगा सगळ्यांनी. लाईव्ह माझे कुठून बघत आहात ते पण सांगा. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह वरती. हाय हाय सगळ्यांना, हाय हॅलो, कसे आहात सगळे? बघ छान आहे, मस्त ना? हे बघ एवढे सारे खेळणे. कोण कोण लाईव्हला आहेत या पटपट पटपट सगळ्यांनी या लाईव्हला जॉईन व्हा. स्वागत आहे माझ्या लाईव्हला सगळ्यांचं. अरे बापरे, चांगल्या कमेंट करा सगळ्यांनी, चांगल्या कमेंट करा. हे अयांश फेकू नाही. जय माता दी.
हाय, लाईक डन करो, लाईक डन करो. हाय, लाईक डन करा. स्क्रीनला डबल टच करून लाईक डन करा पटापट सगळ्यांनी. काय घेतलं यांश तू? नमस्कार ताई. नमस्कार. दे, काय खाते तू? दे दे इकडे दे. लाईक डन करा स्क्रीनला डबल टच करून आणि चॅनलवर नवीन जर असाल तर सबस्क्राईब पण करा. खाना हो गया क्या? हा, जेवण झालं आताच. आताच नाही, मगाशीच झालं. लाईक डन करा. स्क्रीनला डबल टच करून लाईक डन करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. कुठून आहे तुम्ही? मी ठाण्यावरून आहे. लाईक डन करा, लाईक डन करा सर्वांनी. स्क्रीनला डबल टच करून लाईक डन करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. Thank you, like done. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल पण सबस्क्राईब करा. 7, thank you. Channel पे नए होंगे तो चैनल भी सब्सक्राइब कर दो. कशाला टाकला रे अंशू तू? मराठीमध्ये बोललो का हिंदीमध्ये? मराठीमध्ये, मी मराठीच आहे. मराठीमध्ये बोला सगळ्यांनी. Thank you, like done. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. पटापट सगळ्यांनी लाईक डन करा. Like done, thank you, like done.
ती खेळणे घे ना, सगळे फेकला तू अयांश खाली. का हे? हे हे नाही. अबे, सांडलं, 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 सांडलं. थांब थांब थांब, देते तुला, देते. म्हणजे आता नाही भेटत, झालं. गोड जास्त खाऊ नाही अयांश. कावळे. लाईक डन करा पटापट, लाईक डन करा. स्क्रीनला डबल टच करून लाईक डन करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हसू येतं. कशाचं हसू येतं? कावळे सरनेमचं माझ्या. Thank you, like done. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा पटापट. हा. नाही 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 नाही. हे बघ, हे बघ अयांश, हे बघ, हे बघ. ही काय आहे याच्यात? हे बघ. कुठली आहे? मी ठाण्यावरून आहे. ठाण्यावरून बोलते मी लाईव्हला. ठाण्यावरून लाईव्हला आहे.
लाईक डन करा, स्क्रीनला डबल टच करून. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा पटापट सगळ्यांनी. ठाणे, हा ठाणे. हाय हाय, लाईक डन करा, लाईक डन करा सगळ्यांनी आणि स्क्रीनवर डबल टच करून चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. स्वागत आहे माझ्या लाईव्हला सगळ्यांचं. अयांश ये. अयांश घे. नवीन आहे का चॅनल तुमचं? हो, नवीन आहे चॅनल माझं. घ्या अयांश. 2-3 वर्ष आधी एक चॅनल होतं माझं, त्याच्यावर 5-6 हजार सबस्क्रायबर होते, पण ते डिलीट झालं. आता नवी हे जे चालू आहे ते नवीन आहे. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ याच्यात हे हे. हे बघ अयांश. किती दिवस झाले ताई चालू करून? नाही, आता एकच महिना झाला चालू करून. एकच महिना झाला चॅनल चालू करून.
ओके. हा, एक महिना झाला. 27 जुलैला एक महिना झाला. ठीक आहे, ठेव इथं खाली ठेव. दे, ठेव. हे टाकू आपण त्याच्यात. दे दे ना यश. इथं ठेव, खाली ठेव. तुम्ही घरीच असता का ताई? हो हो हो, मी घरीच असते सध्या. जॉब वगैरे काहीच करत नाही. असतात कामाला. ते रिअल इस्टेटला आहेत कामाला. याच्यामध्ये टाक, याच्यामध्ये टाक. हे बघ, हे बघ, हे घे, हे बघ. लहान बाळ आहे का छोट? हो, एक 1.5 वर्षाचं लहान बाळ आहे आणि एक 4 वर्षाचा आहे. थांब यश. थांब.